Manoj Jarange यांनी ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारने प्रयत्न केलेत. जो शब्द आम्ही दिला तो आम्ही पूर्ण केलाय. मात्र जरांगे यांनी आजची भाषा ही राजकीय वाटू लागली आहे. सरकार म्हणून इगो ठेवला नाही, पण त्यांनी अशी भाषा वापरायची गरज नव्हती. प्रत्येकाने आपल्या मर्यादेत बोलले पाहिजे. कायद्यापेक्षा कोणीही मोठे नाही. आम्ही संयम ठेवला आहे, त्या संयमाचा अंत पाहू नका, असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांना दिलाय. विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला राज्य सरकारच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली. मराठा आरक्षण आंदोलन म्हणून जरांगे यांनी केलेल्या आरोपांच्या सरकारच्या वतीने आक्रमकपणे प्रत्युत्तर देण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील मनोज जरांगेंविरोधात प्रथमच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. पुढे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेत की, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं, खालच्या पातळीवर जाऊन बोलणं ही आपली संस्कृती नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. आंदोलनकर्ते अनेक होऊन गेले. आज देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये कुठला आरोप केला त्यांनी? अशा प्रकारच्या कोणीतरी त्यांना सांगायला लावतंय का याचा त्यांनी विचार केला पाहिजे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेत. जर देवेंद्रजी मराठा समाजाच्या विरोधामध्ये असते तर त्यांनी मागच्या वेळेस आरक्षण दिलं असतं का? आम्ही सगळे एकत्र होतो. मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं, त्यासाठी खूप मेहनत आम्ही घेतली. त्यावेळेस उच्च न्यायालयाने ते देखील टिकवलं होतं. सुप्रीम कोर्टात टिकलं नाही, त्याला जबाबदार कोण आहे? म्हणून अशा प्रकारच्या खालच्या पातळीवरचा आरोप महाराष्ट्र सहन करत नाहीत. महाराष्ट्राची संस्कृती नाही, असं एकनाथ शिंदे म्हणाले. Bureau report, Saprem Marathi.